या जालन्यातले आमदार निवडून द्या. मला वाटतं पाचीच्या पाची महायुतीचे आमदार निवडून आले, पाचीच्या पाची महायुतीचे आमदार निवडून आले. आणि मी त्यावेळेस सांगितलं होतं की निवडणूक झाल्यानंतर त्याचा विजयोत्सव आणि गुलाल उधळायला Eknath Shinde पुन्हा येईल. आणि म्हणून मी या ठिकाणी आपले आभार मानायला आलोय, आपल्याला धन्यवाद द्यायला आलोय. खरं म्हणजे आज मी तुमच्या समोर नतमस्तक व्हायला आलोय. याच्या कारण लोकसभेनंतर विधानसभेमध्ये शिवसेनेने ऐतिहासिक विजय मिळवला. तो विजय आज आपण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी अर्पण करूया आणि यासाठी मी आलेलो आहे. आणि म्हणून मी दिलेला शब्द पाळणार आहे. एकदा शब्द दिला की मग पुन्हा मागे फिरणं नाही, ही शिकवण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची आहे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांची आहे. शब्द देताना दहा वेळा नाही शंभर वेळा विचार करा, पण एकदा शब्द दिल्यानंतर मागे फिरू नका. आणि म्हणून या Eknath शिंदेने जे जे शब्द दिले ते ते शब्द पूर्ण करण्याचं काम मी केलेलं आहे. हा मी आज आभार मानायला आलोय माझ्या लाडक्या बहिणींचे, माझ्या लाडक्या भावांचे, माझ्या लाडक्या शेतकऱ्यांचे, माझ्या लाडक्या ज्येष्ठांचे, माझ्या लाडक्या तरुणांचे आणि संपूर्ण या जालन्यातल्या माझ्या लाडक्या मतदारांचे आभार मानायला मी आलोय. खरं म्हणजे निवडणुका झाल्या की माणूस निवडून आला की मग आपण आपल्या कामाला लागतो, परंतु या ठिकाणी ज्या लोकांनी आपल्याला मतदान केलं त्यांच्या आशीर्वादाला, त्यांच्या आशीर्वादाने आपण निवडून आल्यानंतर त्यांच्या समोर नतमस्तक होणं, त्यांचे आभार मानणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि म्हणून हे कर्तव्य पार पाडण्यासाठी मी या ठिकाणी आलोय. या मराठवाड्याने बाळासाहेबांनी देखील या जालन्यावर, मराठवाड्यावर भरभरून प्रेम केलं. ठाणे आणि मुंबई नंतर या मराठवाड्यावर बाळासाहेबांनी प्रेम केलं आणि मराठवाड्यातल्या जनतेने देखील बाळासाहेबांवर भरभरून प्रेम केलं, हे देखील आपण सगळे त्याचे साक्षीदार आहोत. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या मराठवाड्याच्या नसानसात बाळासाहेबांचा विचार भिनलेला आहे. मराठवाडा शिवसेनेचा अभेद्य गड आहे, अभेद्य किल्ला आहे. आणि म्हणून या गडात, या किल्ल्यामध्ये, या ठिकाणी हा किल्ला Jalna आज शिवसेनेचा अभेद्य गड, अभेद्य जिल्हा हा यापुढेही कायम राहणार आहे. या ठिकाणी महायुतीचे शिलेदार निवडून आले, त्यामध्ये आपले अर्जुनराव खोतकर आणि हे हिकमत उढाण हे दोन शिलेदार देखील या ठिकाणी निवडून आले. त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो, त्यांना शुभेच्छा देतो, कारण आपण केलेल्या कामाची पोच पावती या जालन्यातल्या लोकांनी दिलेली आहे. आणि म्हणून किती जागा इथं आहे जालन्यामध्ये? पाचीच्या पाची आल्या. आणि म्हणून यालाच म्हणतात जालन्याचा जलवा. आणि हा जलवा दाखवलेला आहे तुम्ही. आणि म्हणूनच मी या ठिकाणी तुम्हाला शुभेच्छा द्यायला आलोय, मनापासून आभार मानायला आलोय. याचं कारण हेच आहे, आज व्यासपीठावर अर्जुन खोतकर आणि हिकमत उढाण हे विजयी शिलेदार इथं बसलेले आहेत. जालन्यातल्या जनतेने भरभरून प्रेम केलं, म्हणूनच हा अर्जुन हे चक्र भेदून निवडून येऊ शकला आणि हिकमतरावाचं उडान कोणी रोखू शकलं नाही, हे देखील या ठिकाणी सत्य आहे. हे दोघंही शिवसेनेचे संताजी आणि धनाजी आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून मोगलांच्या तंबूवरील कळस कापून आणणारे हे दोघं आमचे शिलेदार आहेत, हे शिवसैनिक आहेत. हिकमत आणि अर्जुन ही करुण अर्जुन कर करण आणि अर्जुनासारखी अजिंक्य जोडी आहे. आणि दोघांनी देखील या Jalna जिल्ह्यामध्ये सगळ्यांना सोबत घेऊन या ठिकाणी ते काम करतील आणि.